आयुर्वेदिक फूड सप्लीमेंट अँड मेडिसिन जोडे मारो जोडे मारो जोडे मारो अरे जोडे मारा जोडे मारा जोडे मारा अरे जोडे मारा जोडे मारा जोडे मारा अरे जोडे मारा जोडे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आले सुनील केदार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही संपणार आहे असं वक्तव्य केलं होतं यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या महिलांनी आज मुंबईमध्ये जोडे मारो आंदोलन केलं दरम्यान पोलिसांनी महिलांना ताब्यात घेतलंय या आंदोलनात आमदार मनीषा कायंदे शिवसेना प्रवक्त्या शीतल यामिनी जाधव आणि पदाधिकारी महिलांचा सहभाग होता आणि हे शिवसेनेच्या रणरागिणी आहेत यांना पोलीस थांबवू शकत नाही आम्ही काँग्रेसला जाऊन नक्की त्याचा जाब विचारणार आहेत सुनील केदार भ्रष्ट नेता माझी लाडकी बहीण योजनेसारखी अतिशय चांगली योजना बंद करण्याचा प्रयत्न करतायत ते आम्ही सत्तेवर आल्यावर हा बंद करण्यात येईल अशा धमक्या देत आहेत त्यांचे नेते राहुल गांधी परदेशात जाऊन महारा देशाची निर्भसना करतायत आरक्षणाच्या विरोधात बोलतायत तर माझं असं मत आहे की आम्ही यांचे जोडे मारा आंदोलन केलेलं आहे आणि यापुढे आम्ही गप्पा बसणार नाही आतापर्यंत जवळजवळ दोन कोटी महिलांना याचा लाभ मिळालेला आहे कदाचित या महिला त्यांना दिसत नसतील पण परंतु त्यांनी माहिती घ्यावी પ્રાઇવેટ <coughs>

घरातले पुरुषही खूप खुश आहेत जिला पाणी भरायचं आहे ना तिचा नवरा घरात पाणी भरेल बोलला मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेवर टीका करांवर आंदोलन करायचं आहे तू जा मी पाणी भरेल पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर